नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता आजी सुधाकर भाऊंना म्हणत असते, मग सुद्धा समद कसं चालू आहे तिकडे, पंकजच्या लग्नाची तयारी कुठपर्यंत आली? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आई हे बघ, लग्न जरा साध्या पद्धतीनेच होणार आहे, लय असं धूमधडाक्यात किंवा मोठं लग्न नाही आहे, त्यामुळे चालू आहे सगळं निवांत एकदम व्यवस्थित. आता मात्र निरूपा सुधाकर भाऊंना पैसे मागण्यासाठी खुणावत असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, यावेळेस पण हा फुसक्या लग्नातून पळाला नाही म्हणजे बरं झालं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या तू गप्प बैस आणि सुधा दोघांची संमती आहे ना लग्नाला, तरच हा सगळा घाट घाला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही, पंकजची होणारी बायको एकदम गॉड आणि सुंदर आहे, तुम्ही जर भेटला ना तिला तर म्हणाल अशीच नाचून पाहिजे मला, खरंच एकदम पंकजवानी. तेव्हा लगेच सत्य हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, एकदम फुसक्यासारखी, म्हणजे ती पण लग्नातून पळून जाते की काय, मला तर असंच वाटायले. आता मात्र निरूपाला राग येतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, बरं सुधा, तुम्हाला लग्नासाठी काही पैसे वगैरे हवेत का? आता मात्र सुधाकर भाऊ नाही म्हणू लागतात आणि आजीला सांगू लागतात, अगं आता तर पंकज पण नोकरीला लागलाय आणि त्याचा पण घरात जरा हातभार होईल की नाही, मग काय बी गरज नाही, आम्ही करू बरोबर मॅनेज. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो ते असे त्यांना खुणू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा सांग ना आजीला, ही गुड न्यूज सांगितली नाही का पंकज नोकरीला लागलाय म्हणून? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो लागलाय ना, पण आता लग्न म्हटल्यानंतर खर्च येणारच हो की नाही सासूबाई, आता दागदागिने करावे लागतील, खरेदी करावी लागेल, पैसा तर लागेलच ना. तेव्हा आजी म्हणू लागते, मग तुम्हाला जर पैसे हवे असतील तर तसं मला सांगा बरं का, मी सरळ हाताने तुम्हाला मदत करेल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई, ते आपले जमिनीचे 2 लाख आलेत ना, ते दिले तरी चालेल. आता मात्र सत्या लगेच जोरात टाळी वाजवतो आणि म्हणू लागतो, पकडलं पकडला निरूपा तुझा डाव. मी तरी म्हटलं ही निरूपा इकडे गावाकडे येऊन एवढी कशी बदलली, सगळ्यांशी गोड वागते, चांगलं वागते. नाही नाही नाही, म्हणजे हा प्लॅन होता तर तुझा पैसे मागण्याचा निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस रे तू, काय बोलतोय तू, तू ना मध्ये मध्ये का बोलतो, मी माझ्या सासूशी बोलते ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, काय बोलते हे मला समजतं या निरूपा, आधीच त्या बबड्याने सगळे पैसे खाल्लेत आणि आता आणखीन पैसे नेण्याची काय बी गरज नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या तू जरा शांत हो बरं. आता मात्र सत्या आणि निरूपामध्येच भांडण जुंपलेलं असतं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, गप्प बसा दोघं बी गप्प बसा, घरात गणपती बाप्पा आहे ना आणि विसर्जन करायचं आहे ना, मग सगळेजण तयारीला लागा, अजिबात भांडण्याची काहीही गरज नाही. आता दुसऱ्या दिवशी इथे सर्वजण गणपतीच्या बाप्पाच्या तयारीला लागलेले असतात. तेव्हा आता मीरा सुंदर अशी साडी घालून तयार झालेली असते आणि बाप्पासमोर रांगोळी काढत असते. त्याच वेळेस निरूपा येते आणि म्हणू लागते, अगं मीरा, जेव्हा मी तुझ्या वयात होते ना तेव्हा मी अशा रांगोळ्या काढायची, अख्खं गाव बघायला येत होतं, तुला काय तशी जमत नाही एवढी.
तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच सासूबाई? त्याच वेळेस सत्य येतो आणि गणपती बाप्पाची डोक्याला बांधण्याची पट्टी सगळ्यांना वाटू लागतो. तेव्हा आता इथे आजी मात्र भावूक झालेली असते, तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजी तुला कोणी बोललं का? काय झालं सांग बरं पटकन मला, त्याच्याकडे बघतोच मी. तू अशी रडतेस का बरं? तेव्हा आजी म्हणू लागते, काय नाही रे, दरवर्षीचंच गणपती बाप्पा येतात, किती खरंच धुमाकूळ असतो, सगळीकडे गडबड असती, पंक्ती उठतात बसतात, नैवेद्य होतात, स्वयंपाक होतो आणि आपण एवढी प्रेमाने मकर बनवतो आणि गणपती बाप्पा त्यांच्या गावाला निघून जातात आणि पुढच्या वर्षी लवकर या म्हटलं तरी लवकर येत नाही, याचंच वाईट वाटते. आणि त्यातली त्यात यावर्षी तर सर्वजण गावाकडे गणपती बाप्पासाठी आले आणि गणपती बाप्पाकडे माझे एवढंच मागणं आहे की दरवर्षी असेच समदे इकडे येऊ दे आणि सगळं काही असंच होऊ दे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही आधी डोळे पुसा बरं आणि हे बघा रडण्याची काय बी गरज नाही, तुम्ही म्हणताय ना तसंच होणार, आम्ही दरवर्षी गणपतीत इकडे येणार म्हणजे येणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो आजी, गणपती बाप्पासाठी एवढं करायला काय झालं? मग आता सुधाकर भाऊही आजींची समजूत काढू लागतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आजी तुम्हाला टेन्शन घेण्याची काय बी गरज नाही, दरवर्षी आपण सगळं असंच करणार आणि नैवेद्य पण मीच बनवणार बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो समजा आजी तुझ्या इच्छेप्रमाणेच होणार. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, आता तर निरूपा पण गणपती बाप्पा तिकडे जाणार आहे, हो की नाही निरूपा? तेव्हा निरूपाही हो म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मग आजी चला विसर्जनाला सुरुवात करायची की नाही, चला आरती करून घेऊया. मग इथे सत्या आणि मीरा दोघेही जोडीने आरती ओवाळत असतात. आता मात्र मीरा तर खूपच खुश असते, ती सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता इथे आरती संपन्न होताच सुधाकर भाऊ आणि सत्या गणपती बाप्पाला उचलून घेऊन जातात आणि विसर्जन करतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी निरूपा आणि सुधाकर भाऊ सांगलीला निघालेले असतात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हे बघ पंकज आणि रवीसाठी मी समदा खाऊ वगैरे दिलाय बरं का, त्या दोघांना दे निरूपा. तेव्हा निरूपा आता म्हणू लागते, हो हो सासूबाई, पण पैशाचं काही बोला ना, नुसतंच खाऊ देतायत, पैसे कधी देतायत, असे आता ती मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस ती सुधाकर भाऊंना खुणावत असते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चल आई निघतो आता आम्ही. तेव्हा लगेच आता दोघेही निघालेले असतानाच लगेच निरूपा पाठीमागे वळते आणि मीराला म्हणू लागते, मग मीरा तुम्ही पण या बरं का लवकर सांगलीला, कसं आहे पंकजच्या लग्नाची समधी तयारी करायची आपल्याला आणि तू मला मदतीला तिथे माझ्या हाताखाली हवी आहे, म्हणजे कसं समद काही मला व्यवस्थित करता येईल. आता मात्र मीराही हो म्हणू लागते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणत असते, आणि सासूबाई अजून तर लग्नाची खरेदी बी करायची, खूप सारी खरेदी करावी लागेल ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो चला मग निघूया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग बाप आम्ही पण येतो ना तुमच्या संग.
तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कशाला, तुम्ही थांबा ना. तेव्हा मीरा आता सत्याला म्हणू लागते, नको, आजीला ना खूप एकटं वाटेल. आता गणपती बाप्पाही गेले आणि बाबा ते पण चालले आणि आपणही गेलो तर आजीला एकटं पडल्यासारखं वाटेल, त्यामुळे आपण अजून थोडे दिवस राहू आणि मग सांगलीला जाऊ. तेव्हा आजी म्हणू लागते, बघितलं माझ्या नातसुनेला माझी किती काळजी येते. तेव्हा लगेच आता निरूपा निघालेली असताना पुन्हा पाठीमागे येते आणि म्हणू लागते, सुमी मावशी कुठे दिसत नाही, तिला माहिती आहे का आम्ही चाललोय म्हणून? तेव्हा आजी म्हणू लागते, हो निरूपा, सगळ्यांना माहिती आहे तुम्ही चाललायत म्हणून, आता जाणार आहेत की नाही? तेव्हा लगेच आजी आता मीराला म्हणू लागते, मीरा जा पटकन, ते पेटीत 2 लाख आहेत ते घेऊन ये बरं. आता मात्र निरूपा तर खूपच खुश होते. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए आजे तू पैसे देते की काय? हे बघ, आधीच त्या हुसकाने खूप पैसे पळवलेत बापाचे, आता आणखीन पैसे देण्याची काय बी गरज नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्य तू गप रे, तू जसा माझा नातू आहे ना तसा पंकज पण माझा नातू आहे, त्यामुळे मला त्याच्या लग्नासाठी पैसे द्यायचेत निरूपाला. तेव्हा लगेच आजी आता सुधाकर भाऊंकडे पैसे देऊ लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही आई, तिच्याकडेच दे, निरूपा घे पैसे. आता मात्र निरूपा खूपच खुश होऊन 2 लाख आपल्या हातात घेते. त्याच वेळेस आता ती पटकन खालच्या पिशवीत ठेवणार, तेच आजी म्हणू लागते, अगं एकदा नमस्कार केला ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजी नमस्कार नाही करत आहे निरूपा, बॅगमध्ये पैसे भरते तिच्या, आणि तिचा हाच हेतू होता, फुसक्याच्या लग्नासाठी पैसे घ्यायलाच इकडे आली होती ना ती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुला ना तुझ्या भावाचं कधी भलं देखवतच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, लग्नातून पळाला तेव्हा त्याने केला का भावाचा विचार? नाही ना. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या जाऊ दे, जाण्याच्या वेळेस किटकिट करू नको आणि सुधा पोचल्यानंतर फोन कर. त्याच वेळेस निरूपा आता बॅग घेऊन बाहेर गेलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघितलं आजी, मी म्हणत होतो ना ही निरूपा काहीतरी मनात हेतू घेऊनच इकडे आली म्हणून, बघितलं गेली पैसे घेऊन. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे मला सुधाने आले त्या दिवशीच हे सगळं सांगितलं होतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय म्हणजे आजी तू आणि बाप मिळून तुम्हाला सगळं माहिती होतं? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो सत्या. तेव्हा आजी म्हणू लागते, जाऊ दे, तिला हवे होते ना, आणि खरंच खूप चांगलं वागली ती, जाऊ दे, नेऊ दे पैसे. तेव्हा लगेच आजी आता सत्याला म्हणू लागते, सत्या घे तुझ्या बापाच्या पिशव्या आणि जा पटकन त्यांना सोडू दे. आता सत्या लगेच आपल्या बापाला सोडायला बाहेर येतो. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी इथे आजी मीराला मस्त असे बनवलेले डाळीचे लाडू खायला देते आणि म्हणू लागते, कसे झाले मीरा, आवडले ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी एकदम भारी. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं सत्याच्या या लाडवाच्या लहानपणीच्या खूप आठवणी, तुला सांगू का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो, यांच्या आठवणी लहानपणीच्या मला ऐकायला खूप आवडतं. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मी असे डाळीचे लाडू बनवायचे ना, त्याला गोड खायला खूप आवडायचं, तो अतिशय लाडू खायचा. मग मी त्याला म्हणायचे, तू जर जास्त गोड खाल्लं तर तुला कडू स्वयंपाक बनवणारी बायको मिळेल. मग तेव्हा तो म्हणायचा, नाही नाही, असली बायको मला नको आहे, आणि जर मिळाली तर मी तिचं नाक ओढे ना. आम्ही सगळे खूप हसायचो. तेव्हा तर मीराही हसू लागते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मग मीरा तुला काय वाटतं सत्याबद्दल? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय वाटतं म्हणजे? नाही नाही, मला ना भीती वाटते, हे खरंच माझं नाक तर ओढायचे नाही ना? नाही नाही, मी कडू स्वयंपाक नाही करणार आजी. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं तसं नाही म्हणायचंय मला, तुला समजत नाही का मीरा मला काय म्हणायचंय? जे तुला सत्याबद्दल काही प्रेम वाटतं का असं मला विचारायचंय. आता मात्र मीरा लाजते आणि लगेच आपल्या डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते, अरे बापरे आजी, मी तर दूध तापवायचं विसरूनच गेले. नाही नाही नाही, मला पटकन जावं लागेल. तेव्हा आजी म्हणू लागते, थांब इथेच उभी राहा. अगं तू आणि तो सत्यासारखंच काही विषय काढला का स्पष्ट बोलतच नाही, लगेच पळ काढतात. त्यामुळे कुठे बी जायचं गरज नाही, ही सगळी कामं सुमी करेल, माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही खरंच ना खूप भारी आहात, एवढी दगदग करता तरीही दमत नाही कधी. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं माझ्या जन्मापासनं मी गौरी गणपतीचं सगळं काही करत आले, 70 वर्ष झाले. माझ्या माहेरी खूप मोठाल्या गौऱ्या बसायच्या, गणपती बसायचे आणि माझा जन्म तर गौराई उठल्यानंतर 2 दिवसांनीच झालाय. माझ्या आईला सगळे म्हणायचे तुझ्या पोटी गौराई जन्माला येणार म्हणून. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग तुमचा वाढदिवस कधी असतो आजी? तेव्हा आजी म्हणू लागते, तेव्हा कसले वाढदिवस गं? अगं गौरी उठल्यानंतर 2 दिवसांनी माझा जन्म झालाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग तर सगळे लोक तुमच्या आईला म्हणत असतील गौरी आल्या गौरी आल्या. तेव्हा आजी म्हणू लागते, हो समदे खूप खुश झाले होते. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, मग तिथीप्रमाणे तर आजींचा वाढदिवस उद्याच येईल हो की नाही? नाही नाही, यावेळेस आजींचा बड्डे असा धूमधडाक्यात आणि भारी झाला पाहिजे असं मीरा मनाशीच म्हणून हसू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्याचे मित्र म्हणत असतात, सत्या जगात ना एकच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, माझ्याकडे कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त माझ्याकडे बायको आहे. तेव्हा लगेच त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे आम्ही त्यालाच तर प्रॉब्लेम म्हणतोय, तो प्रॉब्लेम नाही, एक जागतिक प्रश्न आहे. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, पण हा प्रश्न कोण सोडवणार? तेव्हा सत्य म्हणू लागतो, भावांनो तुम्ही घाबरू नका, हा प्रश्न मी सोडवणार म्हणजे सोडवणार. त्याच वेळेस मीरा आता तिथे येते आणि म्हणू लागते, अहो. आता मात्र सत्य टणकन उठतो आणि उठून उभी राहतो. त्याच वेळेस मित्रांनो आता आजीच्या बड्डेची तयारी सत्याने मीरा कशी करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.